सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम आजची लीला आहे की मांडी पुन्हा नाही काही दिवसानंतर भंडारेकारांना चुलाबाचा त्रास चालू झाला ते बाहेर जात असताना स्वामी त्यांना हाताला धरून बाहेर नेत असत बाहेरून आणाडत असत असे त्यांचे येण्या जाण्याचे दुःख पाहून व अशक्त झालेल्या भंडारेकाराकडे पाहून आता स्वामीच त्यांची सेवा करू लागले स्वतः त्यांचे कपडे धुवू लागले ती ती फेडी म्हणजे शुलाबाने भरलेला स्वामी बदलून टाकी तस स्वामी करू लागले पण तेथील पुजारी किंवा मंदिरात जप तप पारायण करणारे ब्राह्मण व संन्यासी वास सुटला म्हणून भंडारेकारांचा तिरस्कार करू लागले आधीच शरीर दुःख व हा तिरस्कार होत असलेला पाहून स्वामींनी भंडारेकरांना गंगेच्या पलीकडे नंदेश्वराच्या मंदिरात खांद्याला धरून नेले तिथे तीन दिवस झाले आता तर भंडारेकार अधिकच अशक्त झाले शरीरामध्ये कुठलाच त्राण राहिला नाही जीवनातील शेवटचा श्वास घेत असताना स्वामींनी भंडारेकारांना उशाला मांडी दिली भंडारेगार स्वामींच्या श्रीमुखाकडे पाहून श्रीमुख अवलोकन करू लागले श्रीमूर्ती डोळ्यामध्ये साठू लागले तेव्हा स्वामी म्हणतात वटो का, का करत नाही काळवंचना म्हणजे काळाला वंचित करणे फसविणे एव काळ या शिवाला नेण्यासाठी आला असता आत्मा ब्रह्मांडी क्लपविणे परंतु देहात जीव नसल्यामुळे काळ तसाच पुन्हा निघून जातो एवढे दुःख प्राप्त झाले तरी आम्हाला यातून वाचवा अशी विनंती का करत नाही तेव्हा कर, भंडारेकार म्हणतात नको काळवंचना कारण परत हे संविधान आणि स्वामींची मांडी मला मिळेल का व्हायचे ते ह्या मांडीवरच होऊ द्या असे म्हणून श्रीमुख अवलोकन करत करत भंडारेकारांचे स्वामींच्या मांडीवर देहावसान झाले मग तेथील पुजाऱ्याला कुदळफावडे आणायला लाविले खंडाखंडला खंडा, स्वामींनी स्वतः त्या खंड्यात उतरून बरोबर आहे का नाही ते पाहिले मग डोक्याकडे स्वामींनी धरले व हो पायाकडे तेथील अशा पद्धतीने भंडारेकरांचा अंत्यविधी केला लेडा सांगितल्यावर स्वामी म्हणतात बाई भंडारेकरांसारखा भक्त सोळा वर्ष संविधान प्राप्त करणारा एकही दिवस आमच्यापासून दूर न राहणारा आमचा फक्त आम्हाला सोडून गेल्यामुळे आम्हाला तिथे क्षणभरही थांबू वाटले नाही पुदास वाटू लागले म्हणून आम्ही ते ठिकाण सोडून लगेचच निघून गेलो दंडवत प्रणाम, व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका या लेळेचा आदर्श आहे भंडारेकारासारखे थोर भाग्य परत चरित्रात मिळत नाही अंतःकाली श्रीमूर्तीचे दर्शन तर परब्रह्म परमेश्वराची मांडी कुशाला अशा अवस्थेत देहावसन झाले धन्य धन्य ते फक्त एकाला मांडीवर तर एकाला मांडी खाली अशी मांडी मिळण्यासाठी काय करावे लागेल हे देवा माझे इथं थोर भाग्य नाही परंतु शेवटच्या क्षणी तुमच्या नावाचा विसर पडू देऊ नका अंतकालेच स्मरण स्मरण कलेवरम असे करण्याचा मी प्रयत्न करीत भंडारेकारांसारखे देवांचे कलेवरेकार आणि शेवटच्या क्षणी मांडणी मी जोडलेली नाही परंतु या डोक्यावर ज्ञानीजनांचा गुरुवयाचा प्रसन्नतेचा हात तरी सदैव असू द्या असे झाले तरच परमेश्वर भंडारेकारासारखे मला शेचरणापाशी जागा देते ही विनंती करून हा आदर्श मनोमन साठवू अंगी उतरवण्याचा प्रयत्न करूया दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आजच्या लेळेचे प्रश्न आहे एक पहिला प्रश्न आहे काळवंचना म्हणजे काय दोन दुसरा प्रश्न आहे भंडारेकार स्वामींना शेवटच्या क्षणी काय म्हणाले तीन तिसरा प्रश्न आहे भंडारेकारांचे देहावसान कसे झाले चार चौथा प्रश्न आहे स्वामींनी भंडारेकरांना कोणत्या मंदिरात नेले पाच पाचवा प्रश्न आहे ही लीळा आपण सर्वांना दंडवत प्रणाम आजची ही लीळा कशी वाटली नक्की कमेंट मध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काच हे आपलं जय श्री सर्वज्ञ युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून आयकॉन बटन दाबा दंडवत प्रणाम